परभणी लोकसभा मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील चार तर जालना जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ येतात. परभणी जिल्ह्यात नऊ तालुके आणि विधानसभेचे चार मतदारसंघ आहेत. एकोणीसशे बावन्नमध्ये पी डब्ल्यू पीचे नारायणराव वाघमारे हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना ब्याण्णव हजार सहाशे अठ्ठ्याण्णव एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये काँग्रेसचे नागोराव पांगरकर हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना त्र्याहत्तर हजार एकशे त्रेपन्न एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे बासष्टमध्ये काँग्रेसचे शिवाजीराव शंकरराव देशमुख हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना ब्याण्णव हजार सातशे त्र्याण्णव एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे सदुसष्टमध्ये काँग्रेसचे शिवाजीराव शंकरराव देशमुख हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना एक लाख पंधरा हजार आठशे चौऱ्याऐंशी एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काँग्रेसचे शिवाजीराव शंकरराव देशमुख हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले होते. त्यांना एक लाख चाळीस हजार चारशे एक एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये शेकापचे शेषराव आप्पाराव देशमुख हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे एकावन्न एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे ऐंशीमध्ये काँग्रेसचे रामराव यादव लोणीकर हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना दोन लाख बारा हजार नऊशे अठ्ठावन्न एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये काँग्रेसचे रामराव यादव लोणीकर हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना एक लाख त्र्याहत्तर हजार एकशे पाच एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अपक्ष उमेदवार अशोकराव आनंदराव देशमुख हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना दोन लाख एकोणतीस हजार पाचशे एकोणसत्तर एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अशोकराव आनंदराव देशमुख हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे त्र्याण्णव एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे शहाण्णवमध्ये शिवसेनेचे सुरेश रामराव जाधव हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना दोन लाख तीस हजार सातशे बासष्ट एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये काँग्रेसचे सुरेशराव अंबादास वरपुडकर हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना तीन लाख वीस हजार चारशे पंधरा एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शिवसेनेचे सुरेश रामराव जाधव हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना दोन लाख चोपन्न हजार एकोणीस एवढी मते मिळाली होती.
दोन हजार चारमध्ये शिवसेनेचे तुकाराम गणपतराव रेंगे पाटील हे परभणी मतदारसंघातून निवडून गेले. त्यांना तीन लाख एकोणचाळीस हजार तीनशे अठरा एवढी मते मिळाली होती. दोन हजार नऊमध्ये शिवसेनेचे गणेशराव नागोराव दुधगावकर हे परभणीमधून लोकसभेत निवडून गेले. त्यांना तीन लाख पंच्याऐंशी हजार तीनशे सत्त्याऐंशी एवढी मते मिळाली होती. दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचे संजय हरिभाऊ जाधव हे परभणी मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्यांना पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचावन्न एवढी मते मिळाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेचे संजय हरिभाऊ जाधव हे परभणीमधून लोकसभेत निवडून गेले. त्यांना पाच लाख अडोतीस हजार नऊशे एक्केचाळीस एवढी मते मिळाली होती.